Salil Deshmukh यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आपल्यासोबत नागपूरचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष Pravin Kunte आहेत. दादा, काय सांगाल, सलील देशमुख यांनी पदाचा राजीनामा दिला आहे?
त्यांनी राजीनामा दिला नेमके आता मी तुमच्याच तोंडात नाही ऐकलं, मला अजून याची कुठलीही कल्पना नव्हती. त्यांनी खरंच राजीनामा दिला काय की नाही याची जरा अगोदर मी खातरजमा करतो. मला असं वाटत नाही काय नाराजीचं काय कारण असेल, पण त्यांनी राजीनामा दिला की नाही यावर माझा अजूनही ठाम विश्वास नाही. त्यांच्याशी चर्चा करून नंतर याबद्दल मला काय बोलता येईल.
त्यांनी पत्रकार परिषद घेऊन राजीनामा दिल्याचं त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. या संदर्भामध्ये काही चर्चा झाली होती?
नाही, या अगोदर त्यांनी कुठल्या प्रकारची नाराजी माझ्याकडे व्यक्त केली नाही. हा पण एक गोष्ट खरी आहे की मागील 2 महिन्यापूर्वी त्यांना एक अतिशय गंभीर अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं आणि तिथनं डिस्चार्ज मिळाल्यानंतर डॉक्टरांनी त्याला सल्ला दिलेला होता किमान 4-5 महिने तुम्ही आता सक्त विश्रांतीची गरज आहे. होऊ शकतं कदाचित त्यांच्या तब्येतीच्या कारणावरनं कदाचित त्यांनी काही विचार केला असेल, पण त्याची पण मला अजून खात्री नाही. या संदर्भात मी त्यांच्याशी विचार करून याबद्दल मला काही मत व्यक्त करता येईल.
अनिल देशमुखांशी तुमचं काही या संदर्भामध्ये बोलणं झालं आहे?
नाही, अजून हा विषय आता त्यांनी राजीनामा दिला ही बातमीच आता आम्हाला तुमच्याकडनं आता आम्हाला ऐकायला मिळते. या संदर्भात मी आता अनिल बाबूंशी पण चर्चा करेल आणि सलील देशमुखांशी सुद्धा चर्चा केल्यानंतरच या संदर्भातली नेमके काय कारणामीमांसा आहे या संदर्भात मला मत व्यक्त करता येईल.
कुठली नाराजी वाटत होती का किंवा कुठल्या पक्षात जाणार असं काही चित्र दिसत होतं?
सलील देशमुखांचा जितका मला परिचय आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्या पक्षात जातील याची यत्किंचितही शक्यता मला दिसत नाही. जर त्यांनी खरंच जर राजीनामा जर दिला असेल तर मला असं वाटतं त्यांच्या तब्येतीचं जे काही कारण मी तुम्हाला सांगितलं कदाचित ते कारण असू शकेल, पण ते पण त्याची पण चर्चा झाल्याशिवाय खात्री लेख त्या संदर्भात मी माझं मत व्यक्त करू शकत नाही.
नक्कीच प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे कदाचित त्यांनी राजीनामा दिला असावा असं ते सांगतात आहे. कॅमेरामॅन साई सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.